लोकांनी आळंदीमध्ये त्रास दिल्याच्या नंतर रडत आले ज्ञानोबाराया. 11 वर्षाचा सूर्यासारखा तेजस्वी गोरा गोमटा मुलगा, पाठीवर पडलेले केस होते आणि डबडबल्या डोळ्यांनी ती झोळी खुंटीला अडकवली आणि झोपडीमध्ये जाऊन दरवाजा बंद केला, अधिष्ठान मांडलं आणि झोपडीमध्ये ज्ञानोबाराया बसून आहेत. माय मेलेली होती म्हणून डोकं न विसरलेली 7 वर्षाची मुलगी, चोळीची गाठ इथं बांधलेली होती, फाटका परकर होता आणि 7 वर्षाची मुलगी दारामधून आपल्या ज्ञानदादाला हाक मारते, दादा गालावरून पाणी गळतंय दादा तुमच्या, नक्की कुणीतरी तुम्हाला आळंदीमध्ये दुःख दिलं असावं. थोडस वळून बघा, ज्या मुलीची मायच घरात जिवंत नाही त्या मुलीने ते दुःख सांगावं कुणाला? 11 वर्षाचा भाऊ झोपडीमध्ये रडतो. संत जेने व्हावे तेने जग बोलणे सोसावे, तरी चांगी मोठेपण तया यातना कठीण. 7 वर्षाची बहीण आपल्या भावंडाला म्हणते, दादा तुम्हाला संत व्हायचंय ना, संतांनी सहन केलं पाहिजे. जीभ दाताने चाविली, कोणी बत्तीसी पाडिली. आपल्या दाताखाली आपली जीभ रगडली म्हणजे काय शहाण्या माणसाने वाकून रस्त्यावरचा दगड घेऊन स्वतःचे दात पाडायचे का? हे कर्तव्य का शहाण्या माणसाचं?